नमस्कार, मी Seema Sawant Manatale Sare Kahi या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. चैत्रगौरी नवरात्रीत कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी आणि श्री ज्योतिबाच्या दर्शनाला जाण्याचा योग जुळून आला. मग काय, महालक्ष्मी एक्सप्रेसने सकाळी 7:30च्या सुमारास छत्रपती शाहू महाराज टर्मिनस म्हणजेच कोल्हापूरला उतरले. स्टेशनबाहेर लगोलग रिक्षा गाठून मुक्कामी पोहोचले. आंघोळ वगैरे उरकून साधारण 10 वाजता मंदिरात पोहोचले. उकाड्याने तर जीव हैराण झाला होता, परंतु आईला कधी भेटते असेही झाले होते. ओटी प्रसाद घेऊन लाईनमध्ये उभे राहिले तर ही भली मोठी रांग होती. जवळपास 2.5 तासानंतर श्री महालक्ष्मीचे मूळ स्वरूपातील मनोहारी दर्शन झाले. सगळा थकवा दूर पळून गेला. श्री महालक्ष्मी मंदिर हे कोल्हापूर नगरीतील 52 शक्तिपीठांपैकी एक आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. याचा उल्लेख पुराणामध्येही आहे. हे मंदिर चालुक्य राजांनी इसवी सन 7व्या शतकात बांधले आहे. हे मातृक्षेत्र असून करवीर मातृपूजेचे आद्यक्षेत्र व शक्ती उपासक म्हणून तसेच दक्षिण काशी तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. करवीर नगरीत शिव व महालक्ष्मी या दोघांचेही वास्तव्य आहे. त्यामुळेच भक्ती आणि मुक्ती या दोहोंचाही मिलाप आहे. येथे राहण्यासाठी हॉटेल्स तर आहेतच, शिवाय ट्रस्टच्या 4 धर्मशाळा देखील आहेत. श्री महालक्ष्मीच्या दर्शनानंतर थोडा विसावा घेऊन मी नंतर श्री ज्योतिबाच्या दर्शनाला जायचे ठरवले. श्री महालक्ष्मी मंदिराकडून रिक्षाने टाऊन हॉलपर्यंत आणि नंतर STने मी श्री ज्योतिबा देवस्थान गाठले. टाऊन हॉलला प्रायव्हेट गाड्यांचीही सोय आहे. अतिशय शांत असलेल्या श्री ज्योतिबा देवस्थानाच्या आवारात मन प्रसन्न होते. चैत्रपौर्णिमेला श्री ज्योतिबाची जत्रा भरते. पौराणिक कथेनुसार विष्णू, ब्रह्मा आणि शिव यांचा अवतार म्हणून श्री ज्योतिबा ओळखले जातात. श्री ज्योतिबा हे नाथ संप्रदायाचे असून डोंगरावर त्यांनी आपले राज्य स्थापिले आहे. हे मंदिर कोल्हापूरपासून 18 किलोमीटर वायव्येस आणि सांगलीपासून 55 किलोमीटर अंतरावर आहे. हे प्राचीन मंदिर असून आवारात इतर काही मंदिरे आणि दीपमाळा आहेत.
गुलाबी कुंकवाने मंदिराचा सगळा परिसर माखलेला होता. ज्याच्या त्याच्या कपाळी गुलाबी कुंकू उठून दिसत होते. श्री ज्योतिबाचे खूप सुंदर दर्शन झाले आणि मी परतीच्या प्रवासास निघाले. परत एकदा STने टाऊन हॉलला आले आणि तिथून परत श्री महालक्ष्मी मंदिराजवळ मुक्कामी पोहोचले. दुसऱ्या दिवशी सकाळी 8:15च्या कोयना एक्सप्रेसने मुंबईला निघाले. खिडकीकडची जागा असल्याने आधीच खुश असलेली मी खिडकीबाहेरचा निसर्ग, स्टेशन्स न्याहाळू लागले. मग हा सुंदर निसर्ग आणि सुंदर स्टेशन्स कॅमेऱ्याने टिपू लागले. हे एक पहा स्वच्छ स्टेशन. हा निसर्ग व स्टेशन्स शाहू महाराज टर्मिनस ते हातकणंगले मधील आहे. लांबलचक प्लॅटफॉर्म्स आणि त्यानंतरचा निसर्ग डोळ्यांचे पारणे फेडत होता. त्यातच मध्येच एक पाण्याचा पाट वाहताना दिसला आणि सुंदर अलगी उगवलेली पाहिली. फारच सुंदर दृश्य होते ते. लांबच लांब शेती ट्रेनच्या दोन्ही बाजूंना दिसत होती. जणू काही ट्रेन शेतातूनच जात होती. लाल काळीभोर माती, त्यात ऊसाचे डवरलेले उभे पीक मनाला आनंद देऊन जात होते.
म्हणता म्हणता हातकणंगले स्टेशन आले. स्टेशनच्या आवारात छोटी छोटी टुमदार घरे होती. तसं पाहता हे स्टेशन या मार्गावरचे महत्त्वाचे स्टेशन असल्यामुळे चढणाऱ्या उतरणाऱ्यांची लगबग चालू झाली. थोडा वेळ थांबून गाडी परत एकदा मार्गक्रमण करू लागली. गाडीत फेरीवाले वेगवेगळ्या खाण्यापिण्याच्या वस्तू विकत होते.
यानंतर मात्र मिरज जंक्शन आले. स्टेशनवर अनाऊन्समेंट चालूच होती. मला मात्र हे स्टेशन खूपच आवडले. खूप छान नीटनेटके ठेवलेले आहे. जंक्शन असल्याने खूप गाड्यांची ये जा असूनही स्टेशन खूपच टापटीप ठेवलेले आहे. पण मला मात्र हे स्टेशन वेगवेगळ्या झाडांमुळे खूप आवडले. स्टेशनवर झाडे म्हणजे जरा दुर्मिळच, परंतु हे सत्य आहे. झाडांमुळे जरा गारवाही वाटत होता, नाहीतर गाडीत उन्हाच्या झळा मारत होत्या. परंतु स्टेशन मात्र खरंच खूप सुंदर आहे.
गाडी तुफान पळत होती. खिडकीबाहेर दोन्ही बाजूला शेतं, स्टेशन्स पळत होती. आणि मग सांगली स्टेशन आले. मग भिलवडी स्टेशनही गेले. मग गाडी किर्लोस्करवाडीला थांबली. स्टेशनवर बऱ्यापैकी गर्दी होती. नंतर कराड स्टेशन गेले. बऱ्याचशा स्टेशनवर कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहेत.
म्हणता म्हणता गाडी साताऱ्याला पोहोचली. स्टेशनवर खूप गर्दी दिसली. लोक आपापल्या गाडीची वाट पाहत होते. स्टेशन आधुनिक पद्धतीने बांधलेले आहे. सांगली मिरजप्रमाणे सातारा हेही एक प्रसिद्ध स्टेशन आहे.
खिडकीबाहेर बघता बघता एका ठिकाणी मला ओळीत वडाची छान डवरलेली झाडं दिसली. इतकी सुंदर वडाची झाडं, तेही उन्हाळ्याच्या दिवसात मी पहिल्यांदाच पाहत होते. त्यानंतर पुणे स्टेशनही गेले. स्टेशनमध्ये गाड्या उभ्या असल्याने मला खिडकीबाहेर जास्त काही दिसलेच नाही. म्हणता म्हणता खंडाळा घाट आला. एरवी हिरवागार असणारा घाट उन्हाळा असल्याने त्याचे गवत सुकलेले होते. काही झाडं पिवळी पडलेली होती तर काही झाडे मात्र अजूनही हिरवा रंग टिकवून होती. खोल दरीत घरं दिसत होती. मला या घाटाचे नेहमीच कुतूहल वाटत राहिले आहे. हा घाट रेल्वेने कसा बांधला असेल त्या काळी?
ट्रेन घाट ओलांडून एकदाची कर्जतला पोहोचली. ट्रेनचा कर्जतपर्यंतचा आणि त्यानंतरचा मुंबईचा प्रवास सुखकर झाला. मनात छान आठवणी जपत मी हा प्रवास पूर्ण केला. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.